तुमच्याकडे मंगळसूत्र 100 रुपयापासून सुरुवात आहे. तर
इसका लाइफ टाइम वारंटी रहता है, जैसे कलर गया, डायमंड निकला वगैरह तो हम बना के देते हैं उसको.
असे सिंपल जर तुम्हाला दागिने हवे असतील ना तर ते सुद्धा खूप सुंदर आहेत. सेम असा आलिया भट सारखा हा पॅटर्न बघतोय. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन जोरदार सुरू झालेला आहे. dadar हे खचाखच भरलेले आहे, सगळे मार्केट इकडे फुल झालेले आहेत आणि सगळ्यांच्या भरपूर कमेंट होत्या लग्नासाठी jewellery कुठे चांगली मिळते, सेलिब्रिटी स्टाईल कुठे jewellery मिळते. आधी सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत यावर, पण आजचा हा व्हिडिओ खास आहे कारण तुम्हाला एक असं दुकान सापडलं आहे ना जिथे तुम्हाला celebrity style same to same jewellery मिळते आणि ती पण एकदम स्वस्त मस्त दरात आणि ऑफरमध्ये. आज मी आली कीर्तिकर मार्केटमध्ये आणि मी तुम्हाला आज ते दुकान दाखवणार आहे. कुठे आपण आलो आहोत हे तुम्हाला आधी मी सांगते. तर dadar westला यायचं तुम्हाला. dadar westला आलात की कीर्तिकर मार्केटमध्ये माझ्या राईट हँड साईडला ओमकार प्युअर व्हेज हे हॉटेल आहे आणि थोडं पुढे गेलात स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई तुम्हाला दिसणार माझ्या राईट हँड साईडला. अगदी त्याच्या बाजूला प्रिन्स कलेक्शन दुकान आहे आणि अजून एक दुकान सांगायचं झालं ना तर करिश्मा साडी हे दुकान आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला, करिश्मा साडीच्या अगदी अपोजिट साईडची जी लेन आहे त्यामध्ये आतमध्ये जायचं आहे आणि आपल्याला भाग्यलक्ष्मी नॉवेल्टीज या दुकानाला भेट द्यायची आहे. त्यांच्याकडची कमाल jewellery आपण आज बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तिकडे जाऊयात आणि आपण jewellery बघूयात. तर आता मी भाग्यलक्ष्मी नॉवेल्टीज या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत कैलाश. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Most welcome.
आणि ना मला कळालंय तुमच्याकडे सेलिब्रिटी स्टाईलची सगळी jewellery मिळते, याचबरोबर तुमच्याकडे धमाकेदार चांगली ऑफर सुद्धा आहे आणि याचबरोबर मला असं कळालंय की तुमच्याकडे आहेत ना भरपूर खरेदी केली तर तुम्ही एक मंगळसूत्र सुद्धा चांगला डायमंडचं मंगळसूत्र तुम्ही फ्री देता.
फ्री देना.
म्हणजे डायमंड म्हणजे खरं डायमंड नाही, अमेरिकन डायमंडचं मंगळसूत्र.
अमेरिकन डायमंड आएगा, इस टाइप में आएगा.
नाही तर तुम्ही इकडे येऊन भांडाल पुन्हा की आम्हाला मंगळसूत्र सांगितलं डायमंडचं आणि दिलं खोटं वगैरे. सो म्हणून तर आपण सुरुवात करूयात. मला सांगा स्टार्टिंग प्राइस रेंज काय काय आणि तुमच्याकडची ऑफर आमच्या प्रेक्षकांना सगळ्यात आधी सांगा.
मंगलसूत्र में लेने जाओगे तो वैसे 100 रुपये से स्टार्टिंग है और वैसे हमारा ऑफर है, एक हमारा होलसेल दुकान है और उस पर लोगे ना तो 10% डिस्काउंट मिलेगा. उस टाइम में 5000 से ज़्यादा लोगे ना तो उस पर आपको मंगलसूत्र फ्री मिलेगा.
10%. तो मंगळसूत्र तरी कितीचं असेल? 1000च्या वरचं असेल?
1000 से भी ऊपर आता है, 400-500 से भी ऊपर आता है. वो जैसा क्वान्टिटी लोगे ना उसके ऊपर आएगा,
हा, ओके ओके, वैसे तसं मिळणार तुम्हाला. सो तुम्ही जशी क्वांटिटीचं घेतात, जर 5000चं घेतलं तर तुम्हाला 500 रुपयाचं मंगळसूत्र वगैरे फ्री मिळू शकतं.
फ्री मिलना.
जर त्याच्यावरचं घेतलात 10,000ची वगैरे खरेदी केलात तर तुम्हाला 1000 रुपयाचं, 1500चं असं मंगळसूत्र मिळणार. तर आपण बघूयात की त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे. आणि मला सांगा तुमच्याकडची स्टार्टिंग प्राइस रेंज काय म्हणाला? 100 रुपये.
100 रुपये मंगलसूत्र में लेना जाओ, 100 रुपये से स्टार्टिंग है मिनिमम.
100 रुपयाला काय आहे तुमच्याकडे? मंगळसूत्र 100 रुपयापासून सुरुवात आहे. तर काय काय मंगळसूत्रामध्ये तर थोडं दाखवा मला.
ओ इसमें देखो पेंडल में भी आता है, वाटी में चाहिए तो वैसा डॉली टाइप में वाटी भी आता है, डायमंड का आता है.
ओके, सो तुम्हाला हे मंगळसूत्र आणि ह्याचबरोबर तुम्हाला हवी तशी ऍडजस्टमेंटवाली काळ्या मण्यांची माळ लावून.
काला मणि से लावून देना मी 18, 24, 23, 37 आता है.
हो, हे बघा, हे किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
इसमें अलग अलग 350 रुपये से स्टार्टिंग है. ये इसमें सिल्वर है, रोज गोल्ड है, गोल्डन भी है, तीनों कलर आता है उसमें.
350 रुपये. वा. सो तुम्हाला आता रोज गोल्डमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर असे सुद्धा पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे अवेलेबल.
तुम्ही बघू शकता. आणि मंगळसूत्राची ही पण एक पॅटर्न खूप सुंदर आहे, जो थोडासा महाराष्ट्रीयन आणि थोडा साऊथ लुक देणारा, महाराष्ट्रीयन लुक देणारा असा पॅटर्न आहे. खूप सुंदर अशी jewellery ही मला खूप आवडलेला हा पॅटर्न. याची स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे या मंगळसूत्रांची?
इसमें भी 250-300 रुपये से स्टार्टिंग है मिनिमम।
250-300 रुपयाची. ओके, सो तुम्हाला असं सुद्धा काही हवं असेल ना तर ते सुद्धा मिळणार आहे. बरं, आता मला सांगा तुमच्याकडे अजून काय काय jewellery आहे ते आपण बघूयातच, पण मला ना काही मी फोटो घेऊन आलेली आहे सेलिब्रिटींचे आणि मला तशी jewellery आज हवी आहे. सो मी तशी jewellery मार्केटमध्ये पाहिली, मला तुमच्याकडचं दुकानातली jewellery सिमिलर वाटली, सेलिब्रिटी स्टाईल jewellery. सो मला सांगा की तुम्हाला एक फोटो दाखवते मी. मला आहे ना हा लुक खूप आवडला आहे. हा मिताली मयेकरचा लुक आहे, फर्स्ट क्लास दाभाडे तिचा सिनेमा आला आणि त्यासाठी तिने एक लुक असा केला होता आणि तिची jewellery आपण बघू शकतो किती सुंदर आहे, सिम्पल jewellery आहे. आणि ना मला ही jewellery अशीच्या अशी हवी आहे, तुमच्याकडे अशी अवेलेबल आहे का? म्हणजे थोडीफार 19-20 असेल तरी चालेल, पण या ह्याच्यामध्ये आहे का तुमच्याकडे?
हो, उस टाइप में मिल जाएगा। हाँ, उस टाइप में मिल जाएगा। उसमें जैसे जैसे लॉन्ग कॉइन वाला है ना, तो उस टाइप में ये वाला आएगा और ये चोकर आएगा उस टाइप में, प्रॉपर कॉपर है ये वाला, अच्छा वाला है और गारंटी भी आता है उसका, ख़राब नहीं होता वो चीज़ सब।
तो पण बघूया त्यांच्याकडे आहे. हे बघा, ही हा सेम, येस, म्हणजे तसंच्या तसं आहे, थोडंफार इकडे तिकडे आहे, पण तिने घातलेला जो चोकर आहे गळ्यामध्ये, जसं की त्याने सांगितलं तर तसाच आहे. ही ठुशी जर तुम्हाला अशी हवी असेल तर ही ठुशी आहे. आणि हा आपण बघितलं तर हा पारंपरिक दागिना जो आहे तो हा सुद्धा दागिना आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये अलग अलग है, 800, 1000, 1200, 1500। उसमें लेने जाओगे ना, हाँ, 1 ग्राम का तो इसमें 1800 2000 से मिनिमम स्टार्टिंग है।
ओके, आणि त्यात पण 10% डिस्काउंट देणार तुम्ही. ओके, आणि जशी तिने 3 फुलांची अशी जी नथ घातली आहे तशी सेम टू सेम मला मिळालेली नाही आहे, पण आपण ही त्याच्यावर मॅच करू शकतो. 3 फुलांची बघा, ही नथ आपण मॅच करू शकतो. आणि तिने मंगळसूत्र खूप सुंदर घातलेलं आहे, सिम्पल आहे, काळ्या दोरांचं मंगळसूत्र आहे. सो हे सुद्धा खूप सुंदर आहे. आपण बघू शकतो की या वाट्याला आपण काळ्या मण्यांचं मंगळसूत्र ते आपल्याला होऊन देणार आहे. सो खूप सुंदर अशी jewellery आहे. सो मला हा एक मिताली मयेकरचा हा जो लुक आहे तो पूर्ण कितीला मिळेल?
कौन सा ये वाला ना, ये मिनिमम देखो 800 रुपये का ही आता है और ये 1800 रुपये का ही आएगा।
हा हा, ओके, 2000 2500 से स्टार्टिंग आता है.
2500 से स्टार्टिंग है, स्टार्टिंग है।
ओके, तर आहे ना हा तुम्हाला जवळजवळ 5000च्या आतमध्ये तुम्हाला हा लुक डिझाईन करता येणार आहे. सो खूप सुंदर असं मला आवडलेला हा jewellery चा पूर्ण सेट, मिताली मयेकर सारखा सेट आहे हा, मला खूप आवडलाय. आता आपण थोडंसं बघूया वेडिंगच्या हिशोबाने. तर मिताली मयेकरचा सेम टू सेम लुक आहे त्यांच्याकडे, पण ना मला आता दीपिका पदुकोण सारखा हा लुक हवाय. सो थोडाफार वेगळा वेगळा असेल तरी चालेल, पण मला अशी स्टाईल करायची असेल तर तुमच्याकडे अशी jewellery आहे का सेम थोडीफार?
हाँ, दीपिका पादुकोण में ये वाला है ना, तो उसमें प्रॉपर जाएगा इस टाइप में।
हा, आपण बघू शकतो सेम टू सेम आहे. म्हणजे हा तरी गळ्याबरोबरचा हार त्यांच्याकडे आहे, कानातले सेम टू सेम आहेत. याची काय प्राइस आहे तरी?
ये अलग है, 2800 3000 से स्टार्टिंग है मिनिमम।
अच्छा, म्हणजे 2800 आणि कमीत कमी 2500 पर्यंत होतो, कमी जास्त केला तर.
वो उसमें भी मिलता है।
ओके, याचबरोबर आपण लॉंग नेकलेस बघितला ना तर लॉंग नेकलेस सुद्धा आहे दीपिकासारखा. आणि ही मातापट्टी जी मी भरपूर दिवस शोधत होती, मला स्वतःला हवी होती अशी मातापट्टी, ती सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यामुळे दीपिका पदुकोण सारखा जर लग्नाचा लुक तुम्हाला सुद्धा करायचा असेल तर तशीच्या तशी jewellery सुद्धा आहे. अजून मला भरपूर फोटोज त्यांना दाखवायचे आहेत, आपण बघू शकतो. आता आपण अनुष्का शर्माचा जो लुक आहे तो पण बघूया त्यांच्याकडे आहे का. सो अनुष्का शर्माचा हा लुक आहे, पण ह्याच्यामध्ये कलर थोडासा वेगळा आहे. सो याचबरोबर तुम्हाला ह्याच्यामध्ये माथापट्टी वगैरे सुद्धा मिळणार आहे. कुंदनमध्ये तुम्हाला अशी jewellery मिळणार आहे बघा.
उसमें आपको कलर चाहिए तो कलर भी मिलता है, पिंक आता है, रेड आता है, ग्रीन आता है.
कलर्स आहे ना, रेड मिळेल मला.
हाँ, रेड भी मिलता है उसमें.
सेम कुंदन jewellery तुम्हाला जर अनुष्कासारखा लुक हवा असेल तर हा आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत. अनुष्काचा जो jewellery सेट होता तो मरून आणि व्हाईट मध्ये होता. यांच्याकडे आता आपण बघतो तो ग्रीन मध्ये, म्हणजे सिमिलर आहे पण थोडासा कलर वेगळा आहे. सो असं काही मिळणार आहे का मला आलिया भट सारखं? हे बघा, सो आपण आलिया भट सारखं पण पॅटर्न शोधूया त्यांच्याकडे आहे का. तर आता आपण सेम असा आलिया भट सारखा हा पॅटर्न बघतोय. किती सुंदर आहे हा हार. कितीला आहे हा पूर्ण सेट?
ये वही 3000 से स्टार्टिंग है. हाँ,
3000 पासून स्टार्टिंग आहे. वाव, सो मला प्रचंड
ये थोड़ा ब्रास में थोड़ा हैवी आएगा, 4800 का है. बाकी सब अलग अलग है, 2500 3000 से स्टार्टिंग आता है.
वा, सेम टू सेम आहे यार हा. म्हणजे मला तर एकदम फील होतं की हा पूर्ण आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये. किती म्हणालात?
ये 4500.
4500. म्हणजे तुम्हाला लाखोंची, आता किती सोनं महाग झालं ना, तुम्हाला लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा इकडनं 4-5 हजार रुपयात हवी ती छान खरेदी करा आणि एवढा सुंदर लुक तुमचा करा ना लग्नाचा, तुम्ही कमाल दिसाल.
उसमें
आता ना मला अक्षया देवधर सारखा हा लुक बघायचा आहे. तिचं सिम्पल लुक आहे पण तिची jewellery तिची शोभा वाढवते. आपण बघूयात की हा लुक जर मला करायचा असेल असा तर हे आपके पास सिमिलर नसेल तरी चालेल, पण थोडीफार स्टाईल तशी हवी.
हाँ, उस टाइप में मिल जाएगा ना. हाँ, उस टाइप में मिल जाएगा. इस टाइप में देखो, अभी ये ट्रेंडिंग वाले हैं, मस्त हैं.
वाव, सिमिलर आहे थोडीफार. हे बघा, हा एकदम सिमिलर नाहीये पण त्याच्यापेक्षाही सुंदर आहे. खूप सुंदर नेकलेस आहे. वा वा वा. कितीला आहे हा?
ये अलग अलग है, 1500 1800 से स्टार्टिंग आता है.
1500 पासून स्टार्टिंग आहे. कुंदन jewellery महाग असते बाहेर खूप आणि तुम्हाला इथे खूप स्वस्त रेंजमध्ये मिळणार आहे, कारण की ते होलसेल रेटमध्ये मिळतं. सो असं जर तुम्हाला celebrity style, Akshaya Deodhar style जर तुम्हाला हा नेकलेस हवा असेल, थोडाफार इकडे अजून वेगळा, म्हणजे त्याच ह्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये थोडासा वेगळा हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळतो. किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हा बघा किती सुंदर आहे. वा. सो आता आपण महाराष्ट्रीयन jewellery बघूयात, लग्नासाठी लागणारी महाराष्ट्रीयन jewellery.
ओके,
त्यात सुद्धा मी त्यांना अक्षया देवधरचा हा फोटो दाखवणार आहे, कारण मला तिचा हा लुक खूप आवडला होता अक्षया देवधरचा. आणि अशी काही jewellery आहे का तुमच्याकडे तर सांगा मला.
हाँ, उस टाइप में भी मिल जाएगा ना. इस टाइप में ये वाला, इस टाइप में ये आएगा,
सेम सेम सेम. हे बघा, तुम्ही हा असा पण घेऊ शकता पूर्ण सेट.
इस टाइप में पूरा आएगा.
आणि हा अक्षया देवधर पॅटर्न आहे. ऍक्च्युली तिने तिच्या एका लग्न सोहळ्यात, म्हणजे या एका फंक्शनमध्ये लग्नाच्या हा पूर्ण सेट घातला होता आणि हा तुम्हाला इथे मिळणार. हा पूर्ण सेट कितीला आहे?
ये 3500 4000 से स्टार्टिंग आता है.
बरं बरं, आता मला सांगा, आपण थोडी महाराष्ट्रीयन jewellery बघूया, कारण की आता लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्रीयन jewellery ची कमाल व्हरायटी त्यांच्याकडे आहे, कमाल आणि सुंदर आणि मुळात तुमच्या खिशाला परवडणारं. आणि आपण Lokmat Sakhiच्या माध्यमातून हेच असतं आपला मोटो की तुम्हाला स्वस्त मस्त खरेदी दाखवायची असते आम्हाला आणि खिशाला परवडणारी किमतीत तुम्हाला छान व्हरायटी.
जे सुंदर असतं ते दाखवायचं असतं. तर ही व्हरायटी तुम्हाला सगळी स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे. हे किती सुंदर आहे. आत्ताच आपल्या कोकण हार्टेड गर्लचं लग्न झालं आणि तिच्या बहिणीच्या गळ्यात मी हा हार बघितला होता. सो खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये 150 का आता है।
150 रुपये फक्त. वाव, किती सुंदर आहे. आणि याचबरोबर हे पण खूप सुंदर आहे, काहीतरी वेगळं आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये 1200, 1500, ये सब 1 ग्राम का आता है।
सिम्पल 1200. ओके, हे 1 ग्रामचे असतात.
हाँ, वारंटी बेस पे देते हैं हम।
वाव, हा पण मी बऱ्याच सेलिब्रिटींच्या गळ्यात बघितलाय. मुळात आहे ना, मला ना फुलवंती सिनेमा खूप आवडला होता आणि त्याच्यामध्ये जे दागिने होते प्राजक्ता माळीचे, एकदम पारंपरिक दागिने होते. आता तिचा ज्वेलरीचा ब्रँडच आहे, पण जर तसे दागिने सुद्धा तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये हवे असतील तर इथे ते मिळतात. आणि आपण बघूयात की फुलवंती सिनेमात तिने जो हा नेकलेस परिधान केला होता हा सुद्धा आहे त्यांच्याकडे. याचबरोबर यांच्याकडे आहेत ना फुलवंती सिनेमातला जो तिचा कोल्हापुरी साज होता त्याचे पण भरपूर प्रकार आहेत. त्यातलाच हा एक कोल्हापुरी साज आपण बघू शकतो इथे, खूप सुंदर आहे. आणि याची काय प्राइस आहे?
ये पूरा सेट 6800 का पूरा आता है, 6800 का पूरा आएगा, पूरा सेट
पूर्ण सेट 6800.
800,
त्यावर तुम्ही 10% डिस्काउंट देणार आहात.
10 टका डिस्काउंट, मंगलसूत्र फ्री देना।
आणि याचबरोबर तुम्ही एक मंगळसूत्र सुद्धा, म्हणजे 10%चा डिस्काउंट प्लस मंगळसूत्र फ्री सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. आणि मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला ही jewellery खरेदी करता येणार आहे. बरं, मला सांगा कलरची वगैरे काही गॅरंटी तुम्ही देता का?
इसका लाइफ टाइम वारंटी रहता है, जैसे कलर गया, डायमंड निकला वगैरह तो हम बना के देते हैं उसको वापस।
ओके, सो तुम्हाला कलरची वगैरे गॅरंटी दिली जाते, पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे. परफ्यूमपासून तुमचे दागिने लांब ठेवले पाहिजे. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ते व्यवस्थित रॅप करून ठेवले पाहिजे. त्यानंतर त्याला डब्यामध्ये पॅक करून जर तुम्ही दागिने वापरले ना तर ते चांगले टिकतात. नाहीतर जर तुम्ही त्याच्यावर परफ्यूम मारला तर ते लगेच रंग उडणार, मग तेही काही नाही करू शकत. तर थोडी तुम्ही पण काळजी घेतली पाहिजे. आता आपण हे महाराष्ट्रीयन jewellery तर बघितलेलीच आहे, खूप सुंदर आहे. आता यामध्ये मंगळसूत्र पण आपण बघू शकतो किती वेगवेगळे आणि सुंदर सुंदर आहेत. आता इकडे आपण बघितलं ना तर साऊथ पॅटर्न सुद्धा jewellery खूप सुंदर सुंदर इथे आहे. अशी jewellery पण खूप ट्रेंड आहे सध्या. आणि असे सिम्पल जर तुम्हाला दागिने हवे असतील ना तर ते सुद्धा खूप सुंदर आहेत. काय प्राइस आहे यांची?
ये अलग है, 3000 3500 से स्टार्टिंग है, 2000 से भी स्टार्टिंग है, उस टाइप में आएगा, सिंपल में आएगा।
3000. हे कितीचं आहे?
ये 2000 का पूरा आएगा।
2000ला पूर्ण. सो असं जर तुम्हाला 2000चं सिम्पल हवं असेल तर तुम्हाला असं 2000चं पण मिळतं. वाव, खूप सुंदर.
और इस टाइप में लोग हैं ना तो ये 700-800 रुपये का आएगा
700-800 रुपयापासून स्टार्टिंग पूर्ण सेट.
पूर्ण सेट।
ओके, आणि हा कितीला आहे? हा पण खूप सुंदर आहे.
ये 1500 रुपये का पूरा आएगा।
पूर्ण सेट किती सुंदर आहे, फिनिशिंग पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
ये साड़ी पे अभी जो लेटेस्ट साड़ी आता है ना उस पर बहुत मस्त दिखता है ये वाला।
सो हा एक किती छान आहे. याची काय प्राइस आहे?
ये 1500 रुपये का है।
1500. किती सुंदर आहे म्हणजे गळ्यात.
उसमें कम वाले भी है, 1000, 1200, 1500 वाले भी है।
हो का? आणि याचबरोबर तुम्हाला इथे डायमंडची खूप सुंदर सुंदर jewellery बघायला मिळते. आपण बघितलं तर डायमंड jewellery असू दे, कुंदन jewellery असू दे, डायमंडमध्ये आपण बघितलं तर किती छान छान jewellery चे पीसेस त्यांच्याकडे अवेलेबल आहेत ना. आपण बघू शकतो खूप कमाल सुंदर त्यांच्याकडे डायमंडची jewellery आहे. याचबरोबर जर तुम्हाला असे वेगळे वेगळे पीस घ्यायचे असतील, जर की बांगड्या असू देत, तुम्हाला बांगड्यांची इथे किती व्हरायटी आपण बघू शकतो. याचबरोबर तुम्हाला नुसत्या नथींचं कलेक्शन हवं असेल तर नथ कलेक्शन सुद्धा आहे. जर तुम्हाला मण्यांची अशी jewellery हवी असेल, मोत्यांमध्ये jewellery हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला मिळते. हे बघा, सो मोत्यांची jewellery सुद्धा तुम्हाला मिळते. कुंदनमध्ये कमाल कलेक्शन आहे. जर तुम्हाला गोल्डनमध्ये असे सिंपल हवे असतील साडीवर परिधान करण्यासाठी तर ते सुद्धा आहे. बाजूबंद हवे असतील महाराष्ट्रीयन पद्धतीचे, हे बघा, तर तुम्हाला असे सुद्धा मिळणार आहेत. हेअर पिन, याचबरोबर करंडा, हळदी कुंकवाचा करंडा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच दुकानात मिळतात. आणि याचबरोबर हे सुद्धा हेअर पिन्स किती सुंदर सुंदर आहेत, कंबरपट्टे किती सुंदर आहेत, आपण हे सगळं बघतो इथे. याचबरोबर इथे डायमंडची jewellery सुद्धा खूप सुंदर आहे. जर तुम्हाला अशा अंगठ्या वगैरे हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला मिळतात. याचबरोबर हे असे ट्रेंडिंग थोडेसे वेगळे वेगळे असे मंगळसूत्र जर तुम्हाला हवे असतील, हे बघा किती सुंदर मंगळसूत्र आपण बघतोय, किती छान मंगळसूत्र आहे. हे बघा, हे आता तुम्हाला असं कोळी स्टाईल मंगळसूत्र जर हवं असेल डायमंड मध्ये ते सुद्धा
ये डायमंड है, इसमें डायमंड में आता है, इसमें रजवाड़ी में है। ये 1 ग्राम का आगरी कोली पहनते हैं और ये वाला सिंपल फैंसी वाले आते हैं।
याचबरोबर ना इकडची सगळी jewellery खूप सुंदर आहे. नथ जर तुम्हाला एक एक पीस हवा असेल आणि तो सुद्धा भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला हवी ती नथ, नावात असणारी नथ, त्यापासून तुम्हाला जर तुम्हाला अशी छान फ्लावर्स डिझाईनमध्ये, मण्यांच्या डिझाईनमध्ये अशी जर तुम्हाला नथीचं कलेक्शन बघायचं असेल तर ते सगळं तुम्हाला इथे मिळतं. खूप सुंदर कलेक्शन आहे मंडळी, ट्रस्ट मी, खूप छान कलेक्शन आहे. आता त्यांनी ना मला एक बांगडा
अभी कैसा jewellery लेते हो ना तो उस पर हमारा क्या मैचिंग बैंगल्स भी रहता है, जैसा कॉपर में, डायमंड्स में वगैरह।
सेम, ओके, हे बघा, तर बांगड्यांचं कलेक्शन सुद्धा खूप वेगळं वेगळं आहे. सो महाराष्ट्रीयन jewellery वरचं सुद्धा तुम्हाला बांगड्यांचं कलेक्शन बघायला मिळतं इथे. डायमंडचं पण बघायला मिळतं, साऊथ पॅटर्नमध्ये सुद्धा बघायला मिळतं, सगळ्या पॅटर्नमध्ये मिळतं. याचबरोबर डायमंडचं सुद्धा सेम आहे, तुम्हाला डायमंडमध्ये सुद्धा बांगड्या मिळणार आहेत वेगवेगळ्या. सगळ्या jewellery चे प्रकार यांच्याकडे आहेत आणि खूप सुंदर आहेत. आणि मी पहिल्यांदा तुम्हाला हे असं दुकान दाखवते जिथे डिट्टो सेलिब्रिटी स्टाईल jewellery आहे आणि ती पण स्वस्त मस्त रेंजमध्ये. जर तुम्हाला ही jewellery आवडली असेल, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इकडे या आणि खरेदी करा आणि खूप सारं प्रेम द्या ह्या व्हिडिओला सुद्धा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.